राज्यात केवळ सहा व्याघ्र प्रकल्प अस्तित्वात आहेत. विदर्भात वाघांची वाढलेली संख्या बघता मध्य प्रदेश या राज्याप्रमाणे महाराष्ट्रात आणखी दोन व्याघ्र प्रकल्पांची निर्मिती होणे काळाची गरज आहे. मात्र याबाबत वन विभाग प्रयत्नशील दिसून येत नाही. विदर्भात वाघांसाठी कॉरिडॉर तयार करण्याचे अत्यंत महत्त्वाचे झाले आहे. मेलघाट, पेंच, नवेगाव, नागझिरा, बोर आणि ताडोबा हे पाच विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्रात सह्याद्री असे सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. या चार व्याघ्र प्रकल्प हे 1975 पासून निर्माण करण्यात आले आहेत. विदर्भात वाघांची संख्या 450च्या घरात पोहोचली आहे. यापैकी 100च्या आसपास वाघ हे व्याघ्र प्रकल्पाच्या बाहेर वास्तव्यास दिसून येतात. परिणामी वाघ आणि मनुष्य हा जीवघेणा संघर्ष सुरू आहे. 1 जानेवारी ते 10 डिसेंबर 2024 या कालावधीत आतापर्यंत 12 वाघ मृत्युमुखी पडले आहेत. विदर्भात वाघांची वाढती संख्या लक्षात घेता तत्कालीन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी वाघांचे स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला होता. चंद्रपुरातून 15 वाघ हे गुजरात राज्यात पाठवल्या जाणार होते. मात्र यास पुढे गती मिळाली नाही. वन विभाग याबाबत सकारात्मक नव्हता हे विशेष. नवीन व्याघ्र प्रकल्प निर्मितीबाबत शासनाने असे काहीही धोरण नाही. मात्र वाघांच्या वास्तव्यास सुरक्षिततेसाठी कॉरिडॉर तयार करण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. त्यामुळे व्याघ्र प्रकल्पातून वाघ स्थलांतर करताना तो सुरक्षित असेल, अशी माहिती आदर्श रेड्डी, वनरक्षक, मेळघाट व्याघ्र प्रकल्प यांनी दिली आहे.